मुंबई कोकणचा प्रवास आता अवघ्या चार तासांमध्ये होणार आहे. तीनशे शहात्तर किलोमीटर लांबीचा हाय स्पीड ग्रीनफील्ड महामार्ग उभारण्याचा निर्णय घेतला गेला आहे आणि या महामार्गामुळे कोकणामधील पर्यटन आणि उद्योगाला चालना मिळणार आहे. शेतकऱ्यांना सुद्धा फायदा होईल आणि या महामार्गावर तब्बल एक्केचाळीस बोगदे, एक्कावन्न मोठे ब्रिजेस आणि अडुसष्ट ओव्हरपासेस असतील. पावसाळ्यासाठी कोकण रेल्वे सुद्धा सज्ज झाली आहे. पंधरा जूनपासून नवं वेळापत्रक लागू होणार आहे. तर गणपतीपासून लोकांसाठी रो रो सेवा सुरू करण्याचा सुद्धा कोकण रेल्वेचा विचार आहे. कोकण रेल्वे लवकरच कर्जमुक्त होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. Jalna छपरा रेल्वे गाडीमध्ये दोन डब्यांची कायमस्वरूपी वाढ करण्यात आली आहे. प्रवाशांचा प्रतिसाद लक्षात घेता दक्षिण मध्य रेल्वे विभागाने हा निर्णय घेतलाय. या वाढीनंतर या गाडीमध्ये डब्यांची एकूण संख्या चोवीस होणार आहे, रेल्वे विभागानं असं कळवलेलं आहे. जालन्यामधील अतिवृष्टी अनुदान घोटाळा प्रकरणाचा अहवाल सादर करण्यात आलेला आहे. चौकशी समितीच्या अहवालात अठरा कोटींची रक्कम हडपल्याचं आढळलंय. Jalna जिल्हाधिकाऱ्यांनी ही माहिती दिली आहे. अंबड आणि घनसावंगी तालुक्यामध्ये तहसीलदारांच्या लॉग इन आणि पासवर्डचा गैरवापर करून अनुदान हडपल्याचं समोर आलं होतं. Nanded मधील एका चिमुकलीला शेतीच्या नुकसानाची माहिती देतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. काढणीला आलेल्या भुईमुगाचं नुकसान झाल्याची माहिती या शेतकऱ्याच्या मुलीनं दिली आहे आणि हा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होतोय. हा व्हिडिओ व्हायरल होताच तहसीलदारांनी तत्काळ पंचनामे केले. अहिल्यानगरमध्ये पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी पंचेचाळीस गावांमध्ये एकशे पंच्याऐंशी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. येत्या दोन दिवसांमध्ये पंचनामे पूर्ण होणार असल्याची माहिती आहे. तर जिल्ह्यामध्ये मे महिन्यामध्ये झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. मराठवाड्यामध्ये शेतकरी आत्महत्यांचं सत्र अजूनही कायम. मे महिन्यांमध्ये सेहेचाळीस पेक्षा अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या करून आपलं जीवन संपवलंय आणि या आकडेवारीवरून मराठवाड्यामध्ये दररोज सरासरी दोन शेतकरी आत्महत्या करत असल्याचं समोर आलंय. संभाजीनगर शहरामधून आता लवकरच परदेशामध्ये जाता येणार आहे. एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियानं आंतरराष्ट्रीय उड्डाणांना चालना देण्यासाठी प्रोत्साहन योजना सुरू केली आहे. या योजनेसाठी निवडलेल्या तेरा विमानतळांमध्ये छत्रपती संभाजीनगरचा सुद्धा समावेश. मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटामधील काही भागाची कॅबियन वॉल आणि संरक्षक नेट कोसळलेली आहे. निकृष्ट दर्जामुळे घाटामधील कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. काम अपूर्ण राहिलं आणि त्यामुळे काही ठिकाणी ही दरड कोसळल्याचं सांगण्यात येत आहे.
पुण्यामधील यशवंतराव नाट्यगृहामध्ये प्रेक्षकांच्या कपड्यांमध्ये उंदीर शिरल्याचा किळसवाणा प्रकार घडला. या व्यक्तीने प्रसंगावधान दाखवत कोणताही गोंधळ न करता प्रेक्षक गृहाच्या बाहेर येत स्वच्छतागृहाकडे धाव घेतली. मात्र या घटनेमुळे प्रेक्षकांनी संताप व्यक्त केलाय. Latur मधील उदगीर शहरामधील राजर्षी शाहू महाराज चौकामध्ये वऱ्हाडी मंडळींमध्ये हाणामारी झाल्याचं समोर आलं. काही कारणांवरून त्यांच्यामध्ये वाद झाला आणि वादाचं रूपांतर हाणामारी झालं. घटनेमुळे बाजारपेठेमधील दुकानदारांनी तत्काळ दुकानं सुद्धा बंद केली. या हाणामारीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. सांगलीमधील हॉस्पिटलची वंचित बहुजन आघाडीनं तोडफोड केली आहे. शासकीय योजनेच्या नावाखाली पैसे घेण्यात येत असल्याचा आरोप यावेळी या आंदोलनकर्त्यांनी केला आणि यावेळी रुग्णालयामध्ये घुसून वंचितच्या कार्यकर्त्यांनी हे रुग्णालय फोडून टाकलं. रुग्णालयातील काचा आणि साहित्यांची प्रचंड नासधूस झाली आहे.